नमस्कार, मी RTC Sushant Naikwade. आज स्पेशल व्हिडिओ घेऊन इच्छितो की आज लोक सांगतात की ग्रोमॅजिकचा रिझल्ट नाही आहे, तर मी आज तुम्हाला लाईव्ह पुरावा दाखवणार आहे, साक्षी आहे की आज ग्रोमॅजिक प्रोडक्टचा कमाल काय होऊ शकतं, जे आपण ट्रेनिंग्समध्ये, मीटिंग्समध्ये सगळ्या गोष्टी आपण प्रमोट करतो आहे. आज लाईव्ह पुरावा म्हणून तुम्ही थोडासा व्हिडिओ झूम करून दाखवू शकता. तर अक्षरशः एक सीताफळाचं फळ आहे, ते 1 किलोच्या आसपास एक फळाची वजन भरतं आहे आणि त्याची तुम्ही साईज पाहू शकता. हे एकसारखं साईज येतं आहे आणि 100% यावर्षी एवढं दूषित वातावरण असतानाही एक चांगली क्वालिटी सीताफळाची जास्त तुम्हाला बघायला मिळते आहे. तर मी एकच सांगेन, हे जैविक प्रोडक्ट आहे, केमिकल यूज केलेलं नाही आहे, टोटल नॅचरलमध्ये आहे. तर हे खाण्यासाठी पण टेस्ट खूप चांगली लागणार आहे आणि होप सो मी सर्वांना आवाहन करेन की हे प्रोडक्ट्स वापरा आणि आपलं उत्पादन चांगल्या पद्धतीने क्वालिटीचं बनवा. Wish all the best. Jai Hind, Jai INDIAGRO.